Virei-lo! Doctor! साहेब अंबेडकर साहेब तुम आगे बढो साहेब तुम आगे साहेब आगे उमरे बाबू तुम आगे बढो योगेश कदम तुम आगे बढो अब्दुल सत्तार तुम आगे बढो साथ प्रशांत बम तुम आगे बढो तुम्हारे साथ संजना ताई जाधव तुम आगे बढो तुम्हारे साथ खूप अटेततीची लढत झाली आणि सुद्धा आटेतची लढत झाली फार क थोड्या मताने त उमेदवार विजयी झाले आणि त्यासाठी तुम्ही फार कष्ट घेतले आहेत प्रचार असेल किंवा सभा असेल त्या गाजवल्या त्याबद्दल काय सांगाल तुम्ही ए जेव्हा या ठिकाणी काय होतं महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्ष असेल शरद पवार यांची तुतारी असेल शिवसेनेची मशाला असेल हे तीन पक्ष मिळून लढत होते इकडेही तीन पक्ष मिळून लढत होते परंतु हा जो हे जे उमेदवार निवडून आलेले आठ नऊ जे उमेदवार निवडून आलेले हे यांच्या ये व्यक्तिगत विकास कामावर निवडून आलेले आहेत त्यानंतर यांनी सर्व समाजाच्या नागरिकांना घेऊन विकास केला त्या विकासाच्या जोरावर त्या ठिकाणी ते निवडून आलेले आहेत हे खऱ्या अर्थाने त्यांच्या कामाची पावती आहे प्रतिस्पर्धी उमेदवार त्यातल्या त्यात पूर्वमधले जे प्रति प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत त्यांनी असा वेगळा प्रचार केला का आंबेडकर नगरसाठी काय केलं आहे सावे साहेबांनी तर या विजयामुळे त्याला चफराक मिळाली असं वाटतंय का तुम्हाला मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की दोन हजार एकोणीसच्या लोकसभेमध्ये वंचित बहुजन आघाडी आणि एम आय एम या दोन पक्षाची युती झाली आणि त्याच्यामध्ये प्रकाश आंबेडकरांकडं कर पाहून या ठिकाणच्या आंबेडकरी समाजाच्या लोकांनी इमताज जलिल यांच्या पतंगावर मतदान केलं आणि इम्ताजलील यांनी जो आंबेडकरनगरवर ज्या आंबेडकरनगरच्या महिलांना म्हटले की इथलच्या महिला पाचशे रुपयामध्ये विकतात मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की दोन हजार एकोणीसच्या लोकसभेमध्ये याच आंबेडकर नगरच्या नागरिकांनी तर माझ्या माय मावल्यांनी इमताज जलील यांना चंद्रकांत खैरे यांच्या विरोधामध्ये साडे चार हजार मताची लिड देऊन आणलं होतं हे देखील विसरता कामा भाऊ आपले कामाचे उमेदवार जिम्मेदारी किती असेल आता या ठिकाणी लोकसभेची जिम्मेदारी संपलेली आहे विधानसभेची जिम्मेदारी संपलेली आहे आणि मी मा युतीसाठी जे काम केलेलं आहे याची नक्कीच मला येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये पावती मिळेल ज्या ज्या कार्यकर्त्यांनी शिवसेना बी जे पी राष्ट्रवादीमला निवडून आणण्यासाठी मदत केली त्यांना मी येणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्कीच नगरसंपदाची तिकीटं मिळतील आणि महाविती त्यांना निवडून आणण्याचं देखील काम करेल आता महाविती येणाऱ्या कॉर्पोरेशनमध्ये जी जबाबदारी माझ्यावर टाकेल ती निश्चितपणे पार पार करण्याची जबाबदारी माझी या ठिकाणी राहील या जल्लोषाच्या निमित्ताने त्यातल्या त्यात आंबेडकरी त्यात समाजाला काय आव्हान करणार तुम्ही आंबेडकरी समाजाला मी आव्हान करणार आहे की आता जातीपातीचं राजकारण करण्यापेक्षा आपण एक विकासाचं राजकारण केलं पाहिजे शहराचा विकास असेल डेव्हलपमेंट असेल आठ दिवसाला जे पाणी येत होतं आता लवकरच दोन ते तीन महिन्यामध्ये उद्या पर्व शपथविधी झाल्यानंतर दोन ते तीन महिन्यामध्येच प्रत्येक वार्डाला रोज पाणी मिळेल आणि या ठिकाणी एमआर डी सी सेंद्रामध्ये जे अतुल सावे साहेबांनी मोठा प्रोजेक्ट आणलेला आहे तिथे देखील बेरोजगाराच्या हाताराला काम मिळेल अनेक योजना मोदीच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचतील नक्की त्याला जनतेचा जनतेला याचा फायदा होईल धन्यवाद दलित भोजन सर्व मतदार दाखवून दिलेलं आहे की पुन्हा एकदा ह्या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी सावेसाहेब यांना निवडून दिलेला आहे मी माग माझ्या भाषणात म्हणलो होतो संजय शिरसाड यांच्या प्रचारामध्ये की जर संजय शिरसाड एक लाखाच्या मतानं जर निवडून नाही आले तर मी नगरसेवकचा फॉर्म देखील भरणार नाही असं त्या ठिकाणी मी माझ्या भाषणामध्ये कबुली दिली होती परंतु संजय शिरसाड यांनी एक लाखाचं मतधिक्ख्य पार करून पंधरा ते वीस हजाराच्या लीडनं ते निवडून आलेले आहेत मी या ठिकाणी शिंदे गटाचा नगरसेवक म्हणून काम करत आहे येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये नक्कीच आंबेडकरी कार्यकर्त्याला शिवसेना बीजेपी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये न्याय मिळेल येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये देखील प्रिय मतदार बंधू आणि भगिनी यावेळेस शिवसेना बीजेपी राष्ट्रवादीला तसा कोल दिला तसं कार्पोरेशनला देखील कोल देतील कार्पोरेशनलाही देखील भगवा आणि निळ्या फडकल्याशिवाय राहणार नाही मी पुन्हा एकदा आंबेडकर नगरच्या सर्व मायमावल्यांचे सर्व मतदारांचे आभार मानतो की ज्यांनी अतुलजी सावे यांना मतदान केलं एवढं ज्या ठिकाणी या विजयाबद्दल मी सर्व मतदारांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो जय हिंद जय भारत जय भीम जय महाराष्ट्र त्या वस्त्यांमध्ये अतुलजी सावेसाहेब यांनी समाशन भूमी असेल बौद्धविवार असतील आतमधले सिमेंट कॉन्क्रीटचे रोड असतील महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यासमोर बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोरचे गट्टू असतील आणि या शहरामध्ये चंद्रा मध्ये मोठा उद्योग आणण्याचं काम केलं या विकास पुरुषाला या ठिकाणी लोकांनी त्यांच्या काम